आपल्याला माहित आहे कशा प्रकारे या शासनाचा, या सरकारचा अत्याचार ते आपल्या समाजावर होत आहे. बाबासाहेब म्हणल्यानंतर यांच्या अंगातली जी आग आहे ती तळ मस्तकाला जाते. ज्या बाबासाहेबांनी या देशाच्या संविधान या देशाला अर्पण केलं, इथल्या शोषित, दलित, पीडित, आदिवासी लोकांना खऱ्या अर्थाने न्याय द्यायचं काम जर कोणी केलं असेल तर या देशाच्या राज्यघटनेने केलेलं आहे. भारतीय संविधान ज्यावेळी अस्तित्वात आलं त्यापूर्वी आमचा समाज असेल, इथली S C, S T, O B C या सर्व जमाती असतील, यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळत नव्हता. त्यावेळी हा देश ब्रिटिशांच्या ब्रिटिशांच्या अंडरमध्ये त्या ठिकाणी गुलामगिरी करत होता. परंतु खऱ्या अर्थाने इथल्या देशातील नागरिकांना न्याय जर कोणी दिला असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाने दिलेला आहे. त्यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये सांगितलं की त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचे अत्याचार झाले नाहीत. त्यांनी पोलीस कस्टडीमध्ये ज्या प्रकारे सांगितलेलं आहे की मला पोलिसांनी मारहाण केलेली नाहीये. अहो साहेब, आम्ही स्वतः वकील आहेत. पोलीस कशा प्रकारे अत्याचार करतात आणि कशा प्रकारे धमकावतात आरोपींना आणि आरोपी कोर्टात येऊन काय सांगतात आणि त्याच्या मनात काय असतं हे आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. त्याच्यामुळे ज्या प्रकारे त्यांच्या पाठीवरती आपण वळं बघतो, या समाजावरती जेवढे अन्याय त्यांनी सोमनाथ सूर्यवंशीवरती केलेले आहेत ती बघता मग ती वळं कुठून आली? ती पोलिसांनी न मारता आलेली आहे. अहो, ज्या प्रकारे त्या दंगलीमध्ये आमचा एक एक मुलाला आठ आठ दहा दहा पोलीस मारत होते, आतंकवादी आहेत का ते? कुठल्या प्रकारचा त्यांनी अन्याय केला होता का? ज्या ज्या प्रकारे तुम्ही त्यांची हत्या करता, लाज वाटली पाहिजे इथल्या सरकारला. इतकं झाल्यानंतर जर तुम्ही त्यांना त्याच्या कुटुंबियांना दहा लाख रुपये जर देत असाल, तुम्हाला सरकारला या लाज वाटली पाहिजे. तुम्हाला काही वाटत नाही. एका शिवाजी महाराजांची तलवार नक्की उचलू इतके आश्वासन या ठिकाणी आपल्याला देतो. ज्या प्रकारे अन्याय, आता ही महाराष्ट्राचे गृहमंत्री, सॉरी देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेब, इतका विद्वान माणूस, भले तडीपार का असेना, तडीपार व्यक्तीकडून आपण ठेवणं अपेक्षा ठेवणार तरी काय? या देशाच्या एका गृहमंत्र्याकडून अशा प्रकारचं वक्तव्य ना, भले तुम्ही काँग्रेसवर टीका करत असाल, निश्चिंत करा. ठिकाणी थांबतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवी मुंबई युवा संघर्ष समितीच्या माध्यमातून एक दिवसीय लक्षणीय उपोषण जे आयोजित केलेलं आहे, त्याचं मुख्य कारण म्हणजे परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी हत्याकांड, तसंच क- केंद्रातील गृह भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी जे सभागृहामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात जे आक्षेपार्ह विधान केलं त्या संदर्भात या ठिकाणी युवा संघर्ष समितीचे या ठिकाणी उपोषण आयोजित केलेलं आहे. खरं पाहता आज आपण पाहिले असेल महाराष्ट्रामध्ये परभणी येथील एक कोणीतरी माथे फिरू म्हणजे शासनाच्या माध्यमातून शासनाच्या वाटतं म्हणून तो माथे फिरू त्यांनी या आपली भारताची घटना आहे त्याचा त्यांनी अपमान केलेला आहे आणि त्याच्या निषेधार्थ समाजाने जेव्हा मोर्चे काढले, निदर्शने केले आणि त्याचा राग म्हणून शासनाने पोलिसांनी त्यांच्यावरती जबरदस्ती धरपकड करून त्यांना जेलमध्ये टाकले, त्यांच्यावरती खोटे केसेस दाखल केले आणि या खोटे केसेसमध्ये आपलं जर सोमनाथ सूर्यवंशी आहे याला कोठडीमध्ये जबरदस्त मारहाण झाली आणि त्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झाला. परंतु त्यांनी अहवाल दिला की हृदयरोगाच्या मृत्यू झाला, पण तसं काही नाही, त्याला मारहाण केल्यामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. आज त्याची पोरं लेकरं सर्व रस्त्यावर आले, त्यांची आर्थिक परिस्थिती बरोबर नाही आणि ही कुठंतरी एक अगदी संतापाची भावना आहे. म्हणून हे संताप हा सर्व समाजामध्ये नक्की झालाच पाहिजे, कारण आज आपण पाहिले असेल ह्या दलित समाजावरती आता अन्याय व्हायला सुरुवात झालेली आहे. बी जे पी सरकार आल्यापासून ह्या समाजावरती अन्याय सुरुवात इथं सुरुवातच झालेली आहे, अजून पुढे पुढे बरंच काय होणार आहे. आज आपण पाहिलं असेल त्याच अनुषंगाने भारताचे आपले गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं अक्षर उदा वाक्य काढलेलं आहे. का आज जे ते सभागृहामध्ये बसलेले आहेत ते बाबासाहेबांनी दिलेले घटनेमुळे बसलेले आहेत, याचा देखील त्यांना विसर पडले आहेत. आज ते सत्तेमध्ये आले त्यांना वाटतं का हम करे सो कायदा आणि हुकुमशाही, म्हणजे आम्ही जे बोलू तेच आणि तेच खरं असणार, म्हणजे ते आज संघ संविधानाला देखील मानायला तयार नाही. या ठिकाणी त्यांना काही घेणं पडलं नाही. आम्ही लोकशाही आम्ही लोकशाहीला मानणारा पक्ष या ठिकाणी आलेला आहे, परंतु हे कुठंतरी अन्यायकारक आहे आणि असं होता कामा नये. परंतु त्यांना माहिती नाही बाबासाहेबांचे अनुयायी ह्या कुठला अन्याय कधी सहन करणार नाही. ज्यावेळी असा असा अन्याय होणार त्यावेळी नक्कीच या ठिकाणी निदर्शनं मोर्चे निघतील आणि वेळ आली तर मोठा संघर्ष करायला यावेळी समाज या ठिकाणी नक्कीच उभा राहील. आणि या ठिकाणी नवी मुंबई युवा संघर्षाने जो या ठिकाणी आयोजन केलेलं उपोषणाचं, खरोखर मी त्यांचं क कौतुक करेन आणि आभार मानेन की या ठिकाणी आज युवा पिढीला खरं गरज आहे की त्यांनी आपल्या समाजावर अन्याय होतो त्याचा पेटून उठणं गरजेचं आहे आणि अशा प्रकारचं निदर्शन आंदोलन होणं गरजेचं आहे. हे आंदोलन फक्त नवी मुंबईत होता कामा नये, संपूर्ण महाराष्ट्रभर याचं तीव्रता पसरली पाहिजे, जेणेकरून यापुढे कोणी या दलित समाजावरती अन्याय करण्याचा प्रयत्न करणार नाही. या ठिकाणी मी या दोन्ही घटनेचा या ठिकाणी तीव्र निषेध करतो. धन्यवाद.
पण याला जर न्याय मिळाला नाही तर पुढची भूमिका तुमची काय असेल?
त्याकरताच ते सर्व उपोषण निदर्शने आम्ही चालू केलेली आहेत आणि जर न्याय भेटला नाही तर याच्याकडे तीव्र आंदोलन केलं जाईल. संपूर्ण समाज रस्त्यावरती या ठिकाणी उतरून आपण थो थोड्या दिवसांनी बघा कसं कसं पुढे पुढं का होणार आहे. या ठिकाणी नक्कीच या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडलं जाईल आणि ह्या सूर्यवंशींना नक्कीच या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
जसं की आज नवी मुंबई ऐरोली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ मोठ्या संख्येने भीमसैनिक उपस्थित आहेत. एक दिवसीय लाक्षणिक उपोषणासाठी आम्ही सर्व उपस्थित आहोत. जसं की आपण पाहत आहोत, पार्श्वभूमी आहे, गेल्या अनेक वर्षापासून भाजपा सरकार जेव्हा अस्तित्वात येतं तेव्हा त्यांचे राज्यपाल कोश्यारी असतील किंवा त्यांचे मंत्री असतील किंवा त्यांचे आमदार असतील, वेडेवाकडे वक्तव्य ते नेहमी देत असतात. आणि वेडेवाक वेडेवाकडे वक्तव्य ते फक्त बहुजन समाजासाठी नाही तर महाराष्ट्र आणि या भारतामध्ये मानलेल्या गेलेल्या महापुरुषांबद्दल नेहमी ते वेडेवाक वाकडी वक्तव्य देत असतात. छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, शाहू महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सावित्रीबाई फुले असतील, अशा कुठल्याच महापुरुषांना त्यांनी सोडलेलं नाही आहे. अशा पद्धतीने नेहमीच ते त्यांची वक्तव्य देतात, कारण की त्यांचा आधार जो आहे तो मनुस्मृती आहे आणि मनुस्मृतीच्या संस्कारात ही घडलेली पिढी आहे. आणि यांना महापुरुष महापुरुष किंवा त्यांनी केलेली कार्य हे त्यांना समाजापर्यंत वेगळ्या पद्धतीने न्यायचं आहे. जसं की मध्ये आपण आठवत असेल, चंद्रकांत पाटील साहेबांनी सुद्धा बेताल वक्तव्य केलं होतं की शाळा बांधण्यासाठी किंवा कॉलेजेस बांधण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा महात्मा ज्योतिराव फुले असतील यांना अक्षरशः भीक मागायला लागली होती. तर अशा पद्धतीच्या समाजामध्ये काहीतरी पिल्लू सोडायचं आणि समाजाची ताकद किती आहे ती बघायची. आता अमित शहा जर म्हटलं तर हे संविधानात्मक पद आहे, गृहमंत्री म्हणून ते निवडून गेलेले आहेत आणि अमित शहा कुठल्या जातीचे धर्माचे त्याच्यात मला जायचं नाही आहे, पण जर संविधान नसतं तर कदाचित अमित शहा मंत्री बनू शकले नसते, आमदारी बनू शकले नसते. मग ज्यांचे उपकार तुमच्यावर आहेत अशा व्यक्ती व्यक्तीबद्दल तुम्ही अशा पद्धतीने जर वक्तव्य करत असाल तर नक्कीच ह्या महाराष्ट्रात, या भारतात किंवा भारताबाहेरसुद्धा बाबासाहेबांना मानणारा एक मोठा समाज आहे, तो पेटून उठणारच. आणि या परभणीमध्ये जे काही महाराष्ट्रामध्ये घडलेला प्रकार आहे, महाराष्ट्र हा संतांची भूमी मानली जाते आणि या संतांची भूमी मानली गेलेल्या भूमीमध्ये महाराष्ट्र पोलिसांकडून सुद्धा अशा पद्धतीचे जी काही वर्तवणूक ही अपेक्षित नव्हती. ज्या पद्धतीने त्यांना कोम्बिंग ऑपरेशन करून त्यांना उचलण्यात आलं, आपले वडार समाजाचे ते समाजबंधू होते, एल एल बी करत होते, हालाकीच्या परिस्थितीतून त्यांनी एल एल बी करण्याचा प्रयत्न केला होता. त्यांचं काहीतरी स्वप्न होतं समाजासाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी, पण एका आईकडून एक मुलगा हिरावण्यात आला, एका भावाकडून एक भाऊ हिरावण्यात आला आणि पोलिसांना त्यांना मारहाण करण्यास करताना हे जरासुद्धा माणुसकी कशी त्यांना आठवली नाही की तो कुणाचा तरी मुलगा असेल, तो कुणाचा तरी भाऊ असेल, तो तरुण आहे, तो एक सुशिक्षित तरुण आहे आणि त्याला अशा पद्धतीने मारहाण करून त्याच्या आज जे काही ते सांगतायत की त्याला श्वासो श्वासोश्वासाचा त्रास होता म्हणून त्याचा मृत्यू झाला, तर हे एकदम धडधडीत खोटं आहे. स्वतःचे जी कर्तृत्व आहे ती लपवण्यासाठी सगळा प्रयत्न शासनाचा, महाराष्ट्र सरकारचा आणि या संसदेचा किंवा आपल्या केंद्र सरकारचा चालू आहे. तर नवी मुंबईमधून नवी मुंबईमध्ये मोठा समुदाय आहे भीमसैनिकांचा आणि बाबासाहेबांना मानणारा, तर नवी मुंबईमधून नक्कीच या गोष्टीचा निषेध व्हावा किंवा एक प्रतिक्रिया जावी यासाठी तरुण मंडळी एकत्र आले, ही संघर्ष समिती स्थापन करण्यात आली आणि या संघर्ष समितीच्या माध्यमातून आज आम्ही एक दिवसीयचं लाक्षणिक उपोषण आम्ही ठेवलेलं आहे. आणि आपण सर्वांनी पत्रकार बंधूंनी या उपोषणाला आले, आमच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न केला, त्यासाठी आलेल्या सर्व विविध पक्षातून आलेले सर्व मान्यवर असतील, नेते मंडळी असतील, त्या सर्वांचे मी आभार मानतो. पत्रकार बंधूंचे पण मी आभार मानतो आणि अमित शहा आणि महाराष्ट्र सरकारचं मी इथे निषेध व्यक्त करतो. धन्यवाद.